पाळीतली वेदना हा एक असा प्रकार झालाय ना, की पाळी म्हटलं की वेदना, हे आजकाल पोरींनी अधोरेखित करून ठेवलेलं आहे, जे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या पद्धतीनं लघवीला आल्यानंतर आपण लघवीला जातो, काहीही दुखत नाही. संडासला आल्यानंतर संडासला जातो, दुखत नाही. त्याच पद्धतीनं पाळी आल्यानंतर कुठेही कसलीही वेदना होता कामा नये. जर होत असेल तर तो आजार आहे. त्यामुळं पाळी येणं हे देखील तितकंच स्मूथली व्हायला पाहिजे जितकी लघवीला होते, संडासला होते. दुखतंय तर त्याचा अर्थ असा की तुमच्या शरीरामधलं प्रकरण बिघडलेलं आहे. आणि जर असं असेल तर मग त्याच्यामध्ये एंडोमेट्रोसिस नावाचा आजार असू शकतो किंवा आणखीन काही आजार तुम्हाला असू शकतात, PCOD सारख्या कंप्लेंट्स असू शकतात, कुठलाही ज्याला नाव नाही असा आजार असू शकतो, पण तुमच्या पाळीच्या तक्रारी त्याच्यामध्ये कारणीभूत ठरतात. नाही वातादृते योनी ही नारीणाम संप्रदुष्यती, गर्भाशयाशी रिलेटेड, मग त्याच्यामध्ये योनिद्वारापासून ते ओव्हरीजपर्यंत सगळाच भाग त्याच्यामध्ये कव्हर होतो. नाही वातादृते योनी ही नारीणाम संप्रदुष्यती ह्या सगळ्या भागाला होणारी वेदना जी आहे ती वाताशिवाय असत नाही आणि तो वात वाढला की ह्या तक्रारी व्हायला लागतात. आणि म्हणून बस्ती करणं, उत्तर बस्ती करणं, पिचू धारण करणं ह्यासारख्या जर गोष्टी केल्या, पोटातून चांगली औषधं, दशमूलारिष्टासारखी औषधं असतील किंवा त्या त्या पेशंटच्या अनुषंगिक कारणांनी घेतलेली औषधं जर घेतली तर हा त्रास पूर्ण कमी जातो. म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की आमचे काही काही पेशंट असे आहेत, एका पेशंटचा फोन आला की डॉक्टर अहो मला जरा प्रॉब्लेम झालाय. म्हटलं काय झालं? अहो मला पाळी आली. मग म्हटलं काय? म्हणे नाही मला काही कळलंच नाही, अचानकच एकदम सुरू झालं. अहो म्हटलं तशीच यायला पाहिजे, तेच नॉर्मल आहे. आत्तापर्यंत जे होतं ते ॲबनॉर्मल होतं. आत्ताच्या पिढीला ह्या गोष्टीची कल्पनाच नाहीये की पाळी येणं हे नॉर्मल असतं आणि त्याच्यामध्ये दुखत नाही. सगळ्यांना एवढं दुखतं की आता तेच नॉर्मल वाटायला लागलेलं आहे. म्हणजे एवढं कॉमन आहे की ते नॉर्मल वाटणं ही काही गोष्ट नॉर्मल नाही.